राज्य सरकारने पावसाळी अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री लाडली बहीण योजना सुरू केली. या योजनेच्या संबंधात ज्या अडचणी निर्माण झालेल्या आहेत, मी शासनाचे लक्ष केंद्रित करण्यासाठी आज पत्रकार परिषद घेतली की शासनानं शेतकरी लाडली बहीण आणि भाऊ योजना सुरू केली असती तर ग्रामीण भागातील शेतीला आणि शेतकऱ्याला चांगले दिवस आले असते. पशूंची संख्या जी घटलेली आहे पाळीव जनावरांची, त्या संख्येत वाढ झालेली असती. शेतकरी वेगळी मजुरी देता आणि शेतकरी ज्याला प्रमाणित करता, ज्याच्याकडे शेतकऱ्याकडे जो मजूर कामावर जातो, महिला असो पुरुष असो, त्याला वेगळी रोजी मिळाली असती. सरकारने प्रोत्साहन अनुदान दिलं असता तर शेती जी पडीत राहण्याची शक्यता नाकारता येत नाही, ती वेळ शेतकऱ्यावर आली नसती. संपर्क प्रमुखाचा फोन होता की महाविकास आघाडीमध्ये जर उबाठाला तिकीट गेली तर तुम्ही स्वीकाराल का? मी म्हटलं माझ्या विकास फाउंडेशनचं चिन्ह मशाल आहे, तुमच्याही चिन्ह मशाल आहे, सगळ्यात पहिले प्राधान्य तुमच्या कोट्यात तिकीट गेली मी तुम्हाला देईन.
आपल्या परिसरातील अशाच ताज्या व महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेत राहण्याकरिता लोकराज्यचा यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.